विद्यानगर परिसरातील 60 फुटी रस्त्याच्या डांबरीकरण कामाचा शुभारंभ सोहळा उत्साहात पार. प्रभाग क्रमांक 8 मधील विद्यानगर गल्ली क्रमांक 6 चिंतामणी रेसिडेन्सी अपार्टमेंट ते रजपूत घर सत्य साईनगर जिजामाता कॉलनी या परिसरातील 60 फुटी रस्त्याच्या हॉटमिक्स डांबरीकरण कामाचा शुभारंभ सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर जिल्हाध्यक्ष माननीय पद्माकर जगदाळे सर, माननीय नगरसेवक विष्णू अण्णासाहेब माने, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक अध्यक्ष आकाश माने, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली शहर महिला अध्यक्ष राधिकाताई हारगे, तसेच उद्योगपती तात्यासाहेब खोत, संजय पाटील, मेघदूत ढगे, माननीय विकास जाधव, मोहनसिंग राजपूत, जितेंद्र हेगडे, संजय कबुगडे, यश साळुंके, नेमगोंडा पाटील, कांतीलाल मारवाडी साहेब, शीतल मदिवाडे, अजय पवार, शुभम लाड, सागर पाटील, शशिकांत गायकवाड साहेब, रूपसिंग राजपूत, जगन्नाथ रुपनर, धोंडीराम मोडकर, आशिष वाघमारे, ॲडव्होकेट सुधीर गडदे, सुमित पाटील, जयश्रीताई पाटील, रजनी राजपूत मॅडम, शीतल देशमुख, गणेश पुणेकर, विजयभाऊ जाधव, सराफ असोसिएशन अध्यक्ष धोंडीराम अण्णा माने, बक्षी सर, साळुंखे सर, रमेश जावीर, संभा राजपूत, केडी पाटील काका, राजू पोद्दार, कैलास भगत, प्रदीप वायचळ, आप्पांना वठार काका, शंकर वनखंडे, बाळू खांडेकर, संभाजी मुळीक, प्रशांत बोंद्रे, भारत डुबुल, दिलीप पाटील, स्वप्नील पाटील, प्रथमेश हेगडे, बिडकर साहेब, राजू राजपूत, भालुसिंग राजपूत, विलास पाटील, इंद्रनील ढगे, विलास छत्रे, सावत्रे काका, मोहन पाटील, राजू पाटील इतर मान्यवर उपस्थित होते. या रस्त्याचे डांबरीकरण झाल्याने परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले असून नागरिकांनी माजी नगरसेवक श्री विष्णू अण्णासाहेब माने यांचे मनपूर्वक आभार मानले. विकासाच्या दिशेने आणखी एक पाऊल. विद्यानगर परिसरात नव्या रस्त्यामुळे नागरिकांना मिळणार दिलासा. Artharajya News मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.